86 नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार सौ संगीता विठ्ठल पाटील डक यांची प्रचंड प्रचार रॅली संपन्न. आपण पाहत आहात Neta Nagri news channel. Neta Nagri news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण जर चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा. नांदेड संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आज दिनांक 13 नोव्हेंबर 2024 रोजी नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती संगीता विठ्ठल पाटील डक यांच्या प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रॅली शिवमंदिर चैतन्यनगरपासून खंडोबा चौक तरोडा बुद्रुकपर्यंत काढण्यात आली. या रॅलीमध्ये हजारो महिला आणि पुरुषांनी स्वयं उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. संगीताताई आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, येऊन येऊन येणार कोण, संगीताताईशिवाय आहेच कोण, अशा घोषणांनी संपूर्ण मतदारसंघ दुमदुमून गेला होता. फटाक्यांच्या आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये ही रॅली चैतन्यनगर मार्गे खंडोबा बाजार इथे विसर्जित करण्यात आली. शिवसेना उबाठा गटाची ही रॅली पाहून विरोधक धास्तावून गेले असतील यात शंकाच नाही. निवडणूक अवघ्या आठवड्याभरावर आलेली आहे. सर्वच राजकीय पक्ष आपापली ताकद दाखवण्यात मग्न आहेत, परंतु शिवसेना उबाठा गटाच्या अधिकृत उमेदवार संगीता पाटील यांनी प्रचार रॅलीमध्ये आघाडी घेतली आहे. यावेळी उमेदवार सौभाग्यवती संगीता पाटील यांनी नेता नगरीला प्रतिक्रिया दिली. पहा सविस्तर वृत्त.
आज नांदेड उत्तर मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार म्हणजे मी संगीता विठ्ठल पाटील यांच्या प्रचारार्थ शिवमंदिर ते खंडोबा चौक या मार्गावर आपण रॅलीचे आयोजन केलेलं आहे. रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे जनतेने प्रतिसाद दिलेला आहे आणि खंडोबा चौकामध्ये या रॅलीचा समारोप.